नवीन वर्षाची सुरुवात आणि आला आपला पहिला सण की जो म्हणजे संक्रांत. आता सणवार असू द्या किंवा काही प्रोग्राम असू द्या, घराला शोभा येते ती गृहिणीनेच आणि गृहिणीमुळेच आपल्याला खरं सणवारालाही उत्साह असतो. चला, त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. आपल्याकडे वर्ष सुरू झालं आणि लगेच सणही आला. सणही म्हटला की जोपर्यंत घरात गृहिणी नसते ना तोपर्यंत त्या सणाला पण उत्साह नसतो, कारण एका गृहिणीमध्ये एवढी एनर्जी खरंच येते कुठून? सणवारासाठी घर रेडी करणं, साफसफाई करणं, सणासाठी वेगळे वेगळे पदार्थ बनवणं आणि संध्याकाळ झाली की तो सण सेलिब्रेट करण्यासाठी छान असं रेडी पण होणं. त्यामुळे ज्या घरात गृहिणी असते त्या घराचा आनंद हा अगदी म्हणजे सांगण्यापलीकडे आहे. आणि ज्या घरात खरंच स्त्रीला महत्त्व असतं त्या घरात लक्ष्मी ही नांदतच असते, पण सणवार देखील छान हे सेलिब्रेट होत असतात. आता इथे माझं चाललेलं होतं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी मला ही करायची होती, पण मला स्वयंपाक करायच्या आधी किचन कट्टा आहे की जो क्लीन पाहिजे असतो, म्हणून दिवसभराचे जे भांडे होते घासून ठेवलेले ते पहिले मी जागच्या जागेवर लावून दिले. किचन कट्टा क्लीन केला आणि त्यानंतर छान अशी दिवाबत्ती केली संध्याकाळची आणि वरती गेली लाईट लावण्यासाठी तर बघितलं, बापरे म्हटलं हा एवढा पसारा. म्हणूनच माझ्या मनात हा विचार आला की गृहिणीचं महत्त्व खरंच घरात किती आहे. आता हा जो पसारा आहे तो नक्कीच मी केलेला नसणार आहे, कारण आपण गृहिणी आहोत की आपलं काम झालं की आपण प्रत्येक वस्तू या जागच्या जागेवर ठेवत असतो. झालं काय, इथं आहो आलेले, काही त्यांनी प्रिंट्स वगैरे काही थोडं काम केलं आणि तसाच पसारा त्यांनी तिथे ठेवून दिला कॉटवर. आणि त्यानंतर मी तो मागचाही बेडरूम क्लीन केला. काही कपडे होते जे जागच्या जागेवर ठेवायचे होते ते मी सगळं ठेवून दिलं आणि त्यानंतर लागले मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला. आणि सध्या जे वातावरण चालू आहे त्याच्याकडनं त्यावरून आमच्या घरी हा स्वयंपाक होतो, पण तो मोस्टली वायाच जातोय, कारण आम्ही दोघंच असतो खाणारे, दोघं मीन्स मी आणि शिवाय आणि परम. पण आहो की जे सांगतात स्वयंपाक कर आणि रोज आमचा स्वयंपाक हा वाया जातो. त्यामुळे मी आज ठरवलेलं की मी आज जास्त काही बनवणार नाही, मी फक्त बनवणार पिठलं आणि भात की जो आमच्या सर्वांचा खूप सारा फेवरेट आहे आणि जरी उरला तरी तो सकाळी खाता येतो म्हणून. मग मी ते पहिले भात लावून दिला मस्त असा कुकरला आणि त्यानंतर करायला घेतलं पिठलं. आणि सध्याचे दिवस आहे ना खूप खूप बिझी चाललेले आहे.
प्रत्येकाकडे बिझी असू शकतात, आमच्याकडे तर खूपच सारे बिझी आहे. त्यातल्या त्यात हा सण, या सणाच्या एक सण असल्यामुळे आणि हे बिझी शेड्यूल असल्यामुळे अक्षरशः माझं शूटही झालेलं नाही आहे संक्रांतीचं, की जे मला 100% करायचंच होतं. पण ह्या वर्षी माझं संक्रांतीच्या रील्स, फोटोशूट काहीच झालेलं नाही. अक्षरशः हळदी कुंकूचं वाण मला घ्यायला जायचं होतं, ते सुद्धा मला जमलेलं नाही आहे. पण मग तरी प्रयत्न करते की लवकरात लवकर हळदी कुंकूचे वाण खरेदी करेन आणि तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. मग मला हेच सांगायचं की एक गृहिणी आहे की जी आपल्या घरासाठी एवढा त्याग करते, एवढं घरात उत्साही वातावरण ठेवते आणि जर त्या गृहिणीला त्या घरात मान नसला तर त्या घरात लक्ष्मी पण येत नाही, हे तुम्हालाही चांगलंच माहिती आहे. तुम्ही कितीही पैसे कमावून आणा, पण ज्या घरातली गृहिणीच जर सुखी घरात लक्ष्मी बरं कशी टिकणार आहे.
नसेल तर त्या.
आता मी इकडे स्वयंपाक करत होती, तोपर्यंत तुम्ही हॉलचा अवतार बघण्यापेक्षा पहिले माझ्या परमचा अवतार बघा. अक्षरशः त्याने पूर्ण वॉटर कलर आहे की जो तोंडाला, हाताला, पायाला लावून अक्षरशः स्टाईलवर क्रेयॉन्सने पूर्णपणे घाण करून ठेवलेली होती. आणि माझे भांडे ठेवायची जाळी, त्यात तो स्वतः बसून हे सगळे उद्योग करत होता. आणि मी आल्यानंतर माझा इतका संताप झाला की अरे यार, एक साईड आपण क्लीन करत नाही, आवरत नाही, तर मुलं दुसरी साईड घाण करून ठेवतात. आणि त्यात जर याने असा तोंडाचा अवतार करून ठेवलेला तर विचार करा मला किती बरं संताप झाला असेल. पण मी सगळा राग कंट्रोल केला, कारण बोलून काहीच फायदा नाही आहे. तो लहान आहे, त्याला काही समजतही नाही आणि माझंही लक्ष नव्हतं की हॉलमध्ये त्यांचं काय चाललेलं आहे. मला असं वाटलं तो ट्रेसच करतोय, होमवर्क कंप्लीट करतोय असं मला वाटलेलं आणि मी स्वयंपाकात राहून गेली. तर त्याने बुकवर लिहायचं सोडून पूर्ण फरची घाण करून ठेवली. पण नंतर त्याला कळलं की मम्मीकडनं मार बसेल, फटके बसेल, त्याच्यामुळे तो स्वतः सगळा पसारा मला आवरू लागला. सगळे क्रेयॉन्स त्याने जमा केले आणि मला घर क्लीन करू लागला. आणि त्यानंतर मी कपडा घेतला ओला करून आणि अक्षरशः एकदम जोर लावून मला ती स्टाईल आहे की जी क्लीन करावी लागली, कारण तो क्रेयॉन वेगळाच होता, असा रेग्युलर नव्हता, त्याच्यामुळे खूप सारं घाण त्याने तिथे करून ठेवलेलं. आणि कसं बसं मी पूर्ण स्टाईल क्लीन केली आणि त्यानंतर करणार होते परमला क्लीन. कारण तुमच्याकडे पण मुलं असंच करतात का, इतके उद्योग तुमच्याकडे चालतात का, ते मला नक्की कमेंट करा की फक्त माझा परमच आहे की जो एवढा उद्योगी किडा आहे, तेही मला नक्की सांगा. आणि घर जेवढं मोठं ना तेवढं घाण इतकं होतं, तुम्हाला काय सांगू. म्हणजे आपण एक रूम क्लीन करत नाही तर दुसऱ्या रूममध्ये मुलांनी 100% पसारा हा केलेलाच असतो. तर तुम्हाला वाटतंय की शिवाय मोठा आहे, त्याने मागे पसारा केलेला नसेल, तर नाही, मागचा बेडरूमसुद्धा इतका घाण होता की ते बुक्स कुठल्या कुठे पडलेले होते. भाऊंनी ड्रॉइंग केलेली होती तर भाऊचे कलर पण वरतीच होते आणि सगळे बुक्स त्याने वरती ठेवलेले, ती स्कूल बॅग कुठे, बापरे. माझं तर काल इतका संताप आणि इतकी चिडचिड होत होती की अरे यार, हे माझे पोरं आहेत की जे कधी मोठे होतील आणि कधी मला शांतता लागेल असं मला होत होतं.
त्यानंतर मग मी परमला फ्रेश केलं आणि कपडे चेंज केले. त्यानंतर कधी तो जरा बरा दिसायला लागला. तर मला एवढंच बोलायचं होतं तुमच्याशी की एक गृहिणी आहे की जिच्यामुळेच आपल्याला सणवार हे उत्साह साजरे करावेसे वाटतात. संक्रांत आली की तिळीचे लाडू बनव, मुरमुऱ्याचे लाडू बनव, की जे आमच्याकडे बनवले जातात, डाळीचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, असे वेगवेगळे प्रकार ही प्रत्येक सणाला गृहिणी बनवते. आणि तिला असा इंटरेस्ट पण खूप असतो की कुठल्या सणाला आपण काय केलं पाहिजे आणि आपली फॅमिली आनंदी कशी राहील आणि सगळं सुख आपल्या घरात कसं येईल, हा विचार एक गृहिणी नेहमी करत असते. आता इथे जेवणं वगैरे झालेले होते. आता हे आवनसाठी मी काढून ठेवलं साईडला, कारण त्यांचा टाईम नाही आहे सध्या येण्याचा. तरी 12:30 1 तर कसाही मोस्टली होऊनच जातो. कधी कधी बाहेरच जेवतायत तर कधी घरी आल्यावर जेवतात.
आणि रोज हा स्वयंपाक आहे ना आमचा तसाच पडतोय आणि त्यामुळे काय होते, रोज कामाला उशीर पण होतोय आणि मुलांची एक्झाम, त्यात हे बाहेर चाललेलं, असं खूप म्हणजे स्ट्रेस आल्यासारखं काही थोडंफार वातावरण आहे. तर इथे आता जेवण वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला सगळी क्लिनिंग करून घेऊया आणि मुलांना लवकर झोपवूया, कारण सकाळी होतं काय स्कूलसाठी उठायला पण खूप लेट होतंय आणि सध्या खूपच म्हणजे सांगताच येणार नाही मला असं काही ते आमच्या घरात चाललेलं आहे. तर तुमच्याकडे कसं आहे तेही मला नक्की कमेंट करा. तर मला एवढंच बोलायचं होतं की आपल्या एका स्त्रीमुळे घराला किती घरपण येतं आणि ज्या घरात स्त्री नसेल, गृहिणी नसेल, तर त्या घराला घरपणही राहत नाही, कारण कुठला सण आला आणि कधी गेला हे त्यांनासुद्धा कळत नाही. त्यामुळे प्लीज प्रत्येक गृहिणीला मान द्या, सन्मान द्या. ती तुमच्या घरात राहते, तुमच्यासाठी कामं करते, घर क्लीन ठेवते, सणवार छान उत्साहित पार पाडते आणि तिला दोन शब्द फक्त प्रेमाचे हवे असतात. तिला तुम्ही काही खूप महागड्या वस्तू, ज्वेलरी असंच पाहिजे नेहमी असं काही नसतं, पण तिला फक्त दोन शब्द प्रेमाचे दिले ना की तिलाही छान वाटतं. तर तुम्हाला आजचं बोलणं माझं कसं वाटलं तेही नक्की सांगा आणि खरं आहे की नाही तेही सांगा की आपण आहे म्हणून आपल्या घराला शोभा आहे आणि सणवाराला उत्साह आहे, नाही तर इमॅजिन करूच शकतात. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला तेही नक्की कमेंट करा. आणि आता इथं झालं काय आहे की माझे आज म्हणजे रात्री जेवणाचे जे भांडे होते ते मी क्लीन केलेच नाही स्वयंपाक झाल्यामुळे, त्यामुळे खूप सारा पसारा माझा निघालेला. आणि मी रात्रीचे ना ॲक्वागार्ड लावून घेत असते, जेणेकरून पाणी छान असं थंड पण होतं आणि चव पण देतं माठातलं रात्रभराचं पाणी. त्यामुळे मी रात्री ॲक्वागार्ड लावून घेते आणि नंतर किचन कट्टा क्लीन करायला घेत असते. आणि अशा प्रकारे माझी क्लिनिंग पण झालेली, जेवण पण झालेलं आणि पिठलं भाताचा बेत हा आम्ही मस्तपैकी एन्जॉय पण केलेला. तुम्हाला आवडतं का पिठलं भात तेही मला नक्की कमेंट करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगला. एखादा असा छानसा व्हिडिओ नक्की घेऊन येईल आणि झालंच तर संक्रांतीचा व्लॉगही मी नक्की शूट करेल, कारण माझी रील्स आणि फोटोशूट तर संक्रांतीचं झालं नाही आहे, पण संक्रांतीचा व्लॉग हा आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगला.
तोपर्यंत काळजी घ्या. तुम्ही कोणी नवीन असाल, माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. स्वतःची आणि तुमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांची काळजी घ्या. चला उद्या भेटू आपण एक छानशा व्हिडिओमध्ये. बाय.